जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून मराठा समाजाच्या भावनांचा उद्रेक अनावर झाला असून चक्काजाम आंदोलनाला हिंसक वळण मिळालं.
शासनाचा आणि फडणवीस सरकारचा निषेध करत आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाचा संयम सुटून बदनापूरमध्ये पोलीस गाडीवर दगडफेक करत आणि काही टायर जाळण्यात आले. ट्रक आणि ट्रॅव्हल्स यांच्या गाड्यांच्या काचाही फोडण्यात आल्या. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी झाली आहे. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलकांना पोलिसांनी पांगवण्याची भूमिका घेतली होती. या चक्काजाम मोर्चामुळे ट्रॅफिक आणि गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येत होत्या. तर या आंदोलनादरम्यान बदनापूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. दिवसभर वातावरण शांत आणि पोलिसांचे ठिकठिकाणी कडक बंदोबस्त होता. तर येत्या 30 जुलै रोजी बदनापूर तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन चालूच राहील अशी भूमिका सकल मराठा समाजानं घेतली आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी काही ठाम निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रातील 147 मराठा आमदारांना वेठीस धरून त्यांच्या घरावर धरणे आंदोलन करण्यात येईल याची दक्षता शासनानं घ्यावी असंही यावेळी सांगण्यात आलंय.
याची सर्वस्वी जबाबदारी फक्त ही शासनाची आणि सर्व शासनाचीच राहते. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. अरे देत कसं नाही, देत कसं नाही? छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती.
आज प्रत्येक माणूस प्रत्येक तरुण होतोय, बरोबर करतोय, परंतु या सरकारला लाज वाटत नाही, या देवेंद्रला लाज वाटत नाही. त्याला या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची आहे की या ठिकाणी आज 54 मोर्चे आम्ही मूक मोर्चे केले, ज्यांनी पूर्ण विश्वात आशिया खंडामध्ये असा कुठलाही मराठा क्रांती मोर्चा झाला नाही, एवढा विश्वभर मोर्चा झाला, ज्याची गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद झाली. आणि स्वतः फडणवीस म्हणतो की किती शांततेमध्ये मोर्चा चालू आहेत, किती शांततेमध्ये मोर्चा चालू आहेत. त्यांना एक गोष्ट कळायला पाहिजे होती की या 54 मोर्चानंतर मुंबईच्या मोर्चानंतर ठोक मोर्चा निघणार आहे. आज आपण बघतो परळीत चालू झालेल्या ठोक मोर्चाच्या अनुषंगाने आज पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय.
या सरकारनं आपल्याला रस्त्यावर आणायची वेळ आणलेली आहे आणि रस्त्यावर आणलेला आहे, म्हणून या सरकारचा मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथम जाहीर निषेध करतो. या देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं पंढरपूरला हे मराठा समाजाचे प्रतिनिधी साप सोडणार आहे म्हणे, आम्हाला तिथं साप सोडण्याचा आरोप लावता का? आम्ही मराठा समाज 18 पगड जातीचे लोक त्या ठिकाणी वारकरी म्हणून जातात आणि आमच्या पांडुरंगाला तुम्ही कलंक लावण्याचा कार्यक्रम करतात. ध्यानात ठेवा, मराठ्याला बदनाम करण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये यांनी लावला. मागच्या काळामध्ये जेवढ्या मराठ्यांनी मुख्यमंत्री पद
माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, सरकारकडे आणखीनही वेळ आहे, लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि 72,000ची जी मेगा भरती काढली आहे ती तात्काळ रद्द करावी, कारण अजूनही मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.